तर नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आज आहे संक्रांत, तर त्यामुळे पहिल्यांदा तुम्हाला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सण असल्यामुळे मम्मी म्हटली की जरा हुंबरं ते पुसून घे. मग हुंबरं पुसून घेतलं, हळदी कुंकू लावलं आणि मस्त अशी रांगोळी पण काढून घेतली. त्यानंतर मग मम्मीनं ना तिची पूजा ते काय काय केली. आणि ह्यातलं ना कुणाकुणाला बोरं आवडतात ते मला नक्की सांगा. आणि अशी पूजा तिने केली होती. आणि ना माझ्या डोक्यामध्ये कोंडा लईच झाला आहे, त्या म्हटलं कोरफड लावून बघावी. आणि या पोरांना खेळताना बघून ना आमचं लहानपण आम्हाला आठवा लागलं. त्यानंतर मग कोरफड आणली, ती जरा पाण्यात ठेवली थोडा वेळ आणि नंतर त्यात सगळं असं गरं काढून घेतलं आणि केस विंचरली आणि पूर्ण केसामध्ये ती कोरफड लावून दिली. आणि त्यानंतर उरलेली कोरफड ना जराशी तोंडाला पण लावली होती. मग कोरफड सुकेपर्यंत थोडा वेळ थांबले आणि मग चेहरा धुवून घेतला. आणि नंतर ना चारच्या टायमाला ना सगळ्या बायका पण आल्या होत्या, त्यांचं वाण ते द्यायचं होतं. आणि मग सगळ्या आल्या होत्या, त्यांना सांगितलं माझं चॅनल आहे, तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा, करतो म्हणल्या. मग मम्मीने त्यांना हळदी कुंकू ते लावलं, काय काय देतात ना ते पण दिलं होतं. आणि त्यानंतर मग मी आंघोळीसाठी पाणी तापवत होते. तुम्ही म्हणशील आंघोळ केली नाही मी सकाळी, मी केली होती पण मला डोकं धुवायचं होतं. त्यानंतर मी डोकं धुतलं. आता बघू कोंडा कमी होतोय का.